जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी श्री व्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज एका विशिष्ट समाजाविषयी माहिती देण्यासाठी आपल्या पुढे इथं उपस्थित आहे. हा काही वेगळा समाज नाही, तर हा मराठा आणि राजपूत दोन्ही कुळात मोडणारा असा हा समाज आहे. मुळात त्यांना राजपूत समजत होते, परंतु आज महाराष्ट्रात स्थायी झाल्यानंतर आज आपण मराठा म्हणूनच ओळखले जातो. अर्थात क्षत्रियांच्या 96 कुळे म्हणजे मराठ्यांची 96 कुळे आणि राजपूतांची 36 कुळे याचा विचार करता आपल्याला असं दिसून येईल की दोन्हीकडे जी आडनावं आपल्याला दिसून येतात त्याच्यात पुष्कळ समानता आहे. कर्नल टॉड नावाच्या ग्रहस्थाने असं म्हटलेलं आहे, इंग्लिश इतिहासकारानं, की या दोन्ही कुळामध्ये बरंचसं साम्य आहे. म्हणजे मूळची राजपूतांची जी 36 कुळं आहेत ती कुळं महाराष्ट्रातून तिकडे गेलेली आहेत आणि त्यांची मूळ आडनावं ही महाराष्ट्रीयनच आहेत. पुढं त्याच्यात बदल होऊन त्यांना आपण राजपूत समजले जातो. म्हणजे महाराष्ट्रातून राजपूतांचा उगम जसा महाराष्ट्रातून झाला तसा पुढे स्थित्यंतर राजस्थानमधून महाराष्ट्रात झालं. म्हणजे हे दोन्ही क्षत्रिय कुळं आहेत. राजपूत आणि मराठे यांच्यात पुष्कळ साम्य आपल्याला दिसून येतं, त्यांच्या नावावरूनही आपल्याला कळतं. अर्थात हा इतिहास सांगण्याचं कारण असं की कऱ्हेकर राजपूत समाज याविषयी माहिती देताना मला ज्यांचं सहकार्य झालं, ज्यांची मदत झाली ते अर्जुन बबनराव पवार, मुक्काम खुडसर, पोस्ट पाथरे, तालुका राहुरी, जिल्हा नगर. हे संगमेश्वर माध्यमिक विद्यालय वांजुळपोई, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथे माध्यमिक शिक्षक असून इतिहासाचे अभ्यासक आहे, इतिहासाबद्दल आवड आहे. जेव्हा माझी व्याख्यानं त्यांनी ऐकली तेव्हा त्यांनी मला अशा प्रकारची माहिती सादर केली की सर, आमचा हा असा इथं समाज येऊन राहिलेला आहे आणि त्यांना करेकर म्हणतात. अर्थात करेकर हे काही आडनाव नाही, करेकर हा काही समाज नाही, करेकर ही काही जात नाही, करेकर हा काही वंश नाही, करेकर हे मराठाच आहे. आणि अशा प्रकारे जसे आम्ही आता आमच्या आडनाव कोरेकर लावतो, कोरेगाववरून स्थलांतरित झाले ते कोरेगावकर किंवा कोरेकर, सुप्यावरून स्थलांतरित झाले ते सुपेकर, आणि वाघाळ्यावरून स्थलांतरित झालेले पवार, ही सगळी घराणी पवार घराणी आहेत, ते पवारच आहेत. तेव्हा अशा प्रकारचे आडनावं जी तयार झाली ती गावावरून. आणि तसं करेगड हा नाशिक जिल्ह्यातील सटाणे तालुक्यातील एक किल्ला. इथे इसवी सन 1486 शके 1408 म्हणजे जवळजवळ 525 वर्षापूर्वी हा काळ येतो अल्लाउद्दीन खिलजीच्या आक्रमणानंतरचा. अगं अल्लाउद्दीन खिलजीनं 13व्या शतकात आक्रमणं सुरू केली आणि त्या आक्रमणामुळे राजस्थानमधील अनेक घराणी कोलमडली. अर्थात कारण जरी वेगळं सांगितलेलं असलं तरी खरा हेतू जो होता की तिथून स्थलांतरित करण्याचा ह्या जयपूरमधल्या घराण्याचा, तो म्हणजे अल्लाउद्दीन खिलजीच्या धाकानं बरीचशा घराण्यांना आपण दक्षिणेकडे स्थलांतर करावं असं वाटलं. तसंच एक कारण असं सांगितलं जातं की जयपूर घराण्यातील राजा मानसिंग व राणी दुर्गावती यांना मुलबाळ नव्हतं, म्हणून त्यांनी कपिला षष्टी योग विधी करण्यासाठी 18 सरदारासह नाशिक त्र्यंबकेश्वर येथे प्रयाण केलं. त्यावेळेला त्यांच्याबरोबर राणीच्या माहेरचे आणि काही जयपूरचे असे 18 सरदार तिथून निघाले राजस्थानमधून, जयपूरमधून, आणि करेगडावर येऊन थांबले. अर्थात करेगडावर येऊन थांबल्यानंतर तिथून जेव्हा त्यांचं स्थलांतर झालं तर लोक त्यांना विचारू लागले की तुम्ही कुठून आलात, तर ते सांगायचं आम्ही करेकर आहोत, करेगडावरून आलो. आणि त्यामुळे लोक त्यांना करेकर समजू लागले, परंतु हा काही वेगळा समाज नाही. कपिला षष्टीचा योग हा 6 महिन्यातून एकदा येतो आणि तो दोनदा करावा लागतो. प्रथम विधी झाल्यावर राजा मानसिंग, दुर्गावती आणि सर्व सरदार पंढरपूर, रामेश्वर, कन्याकुमारी, व्यंकटेश्वर, हैदराबाद, औरंगाबाद, परळी, वैजनाथ आणि घृष्णेश्वर अशा तीर्थयात्रा करून पुन्हा ते करेगडावर आले. आणि करेगडावर आल्यानंतर पुढे एक अघटित घटना घडली. महिनाभर तिथं मुक्काम केल्यानंतर दुसरा विधी त्यांनी पूर्ण केला 6 महिन्यानंतर. तो विधी पूर्ण झाल्यानंतर दुसरी एक दुःखद घटना घडली, ती म्हणजे राणी दुर्गावतीचा करेगडावर मृत्यू झाला. आणि मृत्यू झाल्यामुळे क्रियाकर्म हे नाशिक येथे केलं त्र्यंबकेश्वरला. आणि त्यामुळे आता आपण परत जावं का न जावं, तिकडे गेलं तरी तिकडे वातावरण अशांत आहे. मग त्यावेळेला काळ हा अंदाधुंदीचा होता.
दक्षिणेकडे असू नाही तर उत्तरेकडे असो, दक्षिणेकडे अजून आक्रमण पोचलं नव्हतं अल्लाउद्दीन खिलजीचं, उत्तरेकडे पोचलेलं होतं. नंतर देवगिरीला अल्लाउद्दीन खिलजी आला. या मधल्या काळामध्ये राजा मानसिंग याने असं ठरवलं की आता आपण माघारी जाण्यात काही अर्थ नाही. राणीचा मृत्यू झाला तेव्हा तिथला जो जवळपासचा प्रदेश आहे नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यातला, तिथं या 18 सरदारांना त्यांनी सर्व जमिनी ताब्यात घेण्याची आज्ञा केली. त्यांना विरोध करणारं त्या काळात कोणी नव्हतंच. हीच ती सर्व गावे गंगथडी व पेरथडीमधील गावे असून गोदावरी व प्रवरा नदी काठची ही अशी सुपीक जमीन असलेली गावं आहेत आणि ही गावं जवळजवळ पुढे 52 गावं यांनी वसवली. तेव्हा 52 गावं वसवल्यानंतर स्थानिक लोक जे होते महाराष्ट्रातले किंवा त्या नगर जिल्ह्यातले आणि नाशिक जिल्ह्यातले, ते त्यांना विचारू लागले की तुम्ही कुठून आलात. खरं म्हणजे ते राजस्थान जयपूरमधून आले होते, परंतु त्यांनी सांगितलं की आम्ही जयपूर किंवा राजस्थानमधून नाही तर करेगडावरून आलो, आणि म्हणून लोक त्यांना करेकर असं म्हणू लागले. अर्थात मी काही वेळापूर्वी सांगितलं की सिसोदिया वंशातील लोकांनी प्रयाण केलं राजस्थानमध्ये. छत्रपती शिवाजी महाराज सिसोदिया वंशातले होते असं आज इतिहास सांगतो. पण आज सिसोदिया वंश मूळचा देवगिरी जवळून जेव्हा इकडं आक्रमणं वाढली, विक्रमादित्याने आक्रमण केलं, शातकर्णी च गौतमी पुत्राची आक्रमणं वाढली आणि अशांत झालेल्या या प्रदेशातून या सिसोदिया वंशाने प्रयाण केलं. विंध्य सातपुराचा व पर्वतांचा काही काळ आश्रय घेतला. त्यानंतर हे घराणं राजस्थानमध्ये सरलं आणि चित्तोडला स्थायिक झाल्यानंतर पुढे चित्तोडचं हे घराणं मानलं जाऊ लागलं. पण पुढे तिकडेही पुन्हा अशांत प्रदेश झाल्यानंतर त्या घराण्याने पुन्हा दक्षिणेकडे प्रवेश केला आणि आज शितोळे आडनावाचे देशमुख किंवा शाहनकुळे मराठा हे सुद्धा स्वतःला सिसोदिया वंशज मानतात आणि भोसले सुद्धा सिसोदिया वंशज मानतात. पवार हे परमार वंशीय राजपूत म्हणून मराठा जरी आले तरी आज शहानुकुळीच्या गटामध्ये आपल्याला ते दिसून येतात. आणि हे माझं म्हणणं नाही, कर्नल टॉड, त्यानंतर मल्हार रामराव चिटणीस बखरकार आणि अनेक इतिहासकारांनी याच्या नोंदी केलेल्या आहेत.
अर्थात ही 18 जे सरदार होते ते सरदार याप्रमाणे यांची नावं जर पाहिली आपण तर काही महाराष्ट्रीयन दिसतात, काही आपल्याला राजपूत वंशातील दिसतात. पहिलं जे नाव आहे विजयसिंह पवार धार, त्यांना वक्ते आडनावाने ओळखलं जातं. रामसिंह सोळुंके सोळुंकी किंवा पुंगळ असं म्हटलं जातं. जयसिंग चव्हाण, चंद्रकांत जगताप, उदयकांत भाटी, हरिसिंह राठोड, फत्तेसिंह गुजर, केदारसिंह सिसोदे किंवा त्यांना हो नाही म्हटलं जातं. मानसिंग करेवा, तुवर किंवा गुरसळ म्हटलं जातं. केसरसिंह गरुड, दलपतसिंह निकम, हिम्मत बहादूर कटवाळ, राजगुरू जावळे, जयसिंग जाधव यादव, प्रतापसिंह गायकवाड, रूपसिंह सिंधिया शिंदे, महाराष्ट्रात आपण आज शिंदे म्हणतो, जमालसिंह खटान खटाणे, रामसिंह दहिया दहिये, वाजे, रेवाळे, माकुने, आवटी अशा प्रकारे घराण्यांची नावं जर पाहिली या सरदारांची तर आज आपल्याला मराठा नावामध्ये आणि राजपूत नावामध्ये कितीतरी साम्य दिसतं. याचा अर्थ सुरुवातीच्या अशांत काळामध्ये मराठ्यानं उत्तर हिंदुस्थानमध्ये प्रयाण केलं आणि तिकडचा प्रदेश पुन्हा अशांत झाल्यानंतर पुन्हा दक्षिणेकडे प्रयाण केलं. त्यामुळे या दोन्ही कुळामध्ये पुष्कळचं साम्य आपल्याला दिसून येतं. आता हे 18 कुळं कोणती आहेत तर पवार, जावळे, जाधव, होवन, गुरसळ किंवा त्याला तुवर म्हणतात, माकोने किंवा आवटी, जगताप, शिंदे, रोठे, भाटे, राठोड, चव्हाण, गुजर, गरुड त्यांना निशाणे असंही म्हणतात, निकम, पुंगळ, खरात, दहे, सोळुंके, गायकवाड आणि खटाणे अशा प्रकारची ही कुळं आज तिथं स्थायिक झालेली आहेत. आणि अशा प्रकारे पूर्ण मराठीकरण म्हणजे मराठी म्हणूनच समजलं जातं. मी मराठीकरण केलं असं नाही किंवा त्यांचं कोणी मराठीकरण केलं असं नाही. आज नावापुढे महाराष्ट्रामध्ये जे जे लोक आहेत ते आपल्या नावापुढे जात लिहिताना 96 कुळी मराठा म्हणजेच मराठा असंच लिहितात. कुळ जरी 96 कुळी असलं किंवा कोणतंही असलं तरी जातीच्या पुढे मराठा हेच आडनाव येतं. राजस्थानमध्ये जी घराणी स्थलांतरित झाली त्या घराण्यांच्या पुढे राजपूत असंच येतं. आता सिसोदिया वंशाचे जे लोक आहेत, आज जे मेवाडमध्ये सिसोदिया आहेत त्या आपल्या नावापुढे मराठा लावणार नाहीत, राजपूतच लावणार. पण शितोळे आडनाव किंवा भोसले आडनाव आज महाराष्ट्रामध्ये जे प्रचलित झालं त्यांच्या आडनावापुढे जात म्हणून मराठा हेच लागलं जातं. तेव्हा कऱ्हेकर राजपूत मराठा हा समाज म्हणजे मराठा समाजच आहे, याच्यात अजिबात वाद नाही आहे, ते निर्विवाद आहे. आज इथल्या संस्कृतीशी सर्व मिसळून गेलेले आहेत आणि या जिल्ह्यामध्ये आज हा समाज एक प्रगत समाज मानला जातो. म्हणजे ही घराणी समाज म्हणण्यापेक्षा ही सर्व घराणी प्रगत घराणी आहे शेतीच्या बाबतीत. तेव्हा अशा प्रकारची या घराण्याची जी माहिती माझ्यापर्यंत आली आणि इतिहासाचा अभ्यास करताना असं लक्षात आलं की स्थलांतरित जी राजघराणी झाली ती एका बाजूनी झालेली नाही. सुरुवातीच्या काळात महाराष्ट्र किंवा दक्षिणेकडून उत्तरेकडे सरकली आणि उत्तरेकडे जेव्हा अशांतता निर्माण झाली तेव्हा दक्षिणेकडे आलेली दिसतात. आता छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्वज हे भोसले वंशातील इकडे आले. ते मूळचे सिसोदिया वंशज म्हणून आपण जरी मेवाडमधले म्हणत असलो, राजस्थानमध्ये म्हटलं असतो, तरी ते मूळचे देवगिरी जवळचे. आणि मग अशा प्रकारे घराणी इकडून तिकडे तिकडून इकडे येत जात असताना त्यांच्या नावापुढे जे काही आपण आज लावतो ते वेगळं काही नाही आहे. आणि कर्नल टॉडच्या म्हणण्यानुसार सांगितलेल्या या गोष्टी मला पटतात आणि इतिहासकारांनी मान्य केले. तेव्हा अशा या पराक्रमी घराण्याची माहिती आपल्यापुढे सादर करून आजच्या भागाला इथेच पूर्णविराम देतो. धन्यवाद.